या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, solapur. सावकारकीचा परवाना नसतानाही व्याजाने पैसे देऊन दिलेल्या पैशापोटी महिला वकिलाकडून पंचवीस लाख नव्याण्णव हजार सातशे पन्नास रुपये व्याज रोखीने आणि बँकेमार्फत दिले. या प्रकरणी ॲडव्होकेट वैजयंती सोमनाथ पाटील, वय चाळीस, राहणार कर्जाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तुकाराम वाघमारे, स्वाती वाघमारे, ॲडव्होकेट अविनाश काळे यांच्यावर शुक्रवारी गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस दरम्यान घडली. फिर्यादी पाटील या वकील असून पैशाची अडचण असल्याने त्यांनी आरोपींकडून वेळोवेळी व्याजाने पैसे घेत होत्या. त्यांनी दोन हजार अठरामध्ये आरोपींकडून सहा लाख पंचवीस हजार रुपये घेतले. या बदल्यात त्यांनी एकूण पंधरा लाख एकोणपन्नास हजार सातशे पन्नास रुपये दिले. अशा प्रकारे त्यांनी एकूण पंचवीस लाख नव्याण्णव हजार सातशे पन्नास रुपये व्याज दिले. शिवाय आरोपींनी विश्वास संपादन करून फिर्यादीच्या नावावरील मौजे सलगर, अक्कलकोट येथील एक हेक्टर ऐंशी आर जमीन स्वतःच्या नावावर करून घेतली. ती परत देण्यासाठी सतरा लाख रुपयांची मागणी केली, अशी फिर्याद दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an.